गडचिरोली नारायणपूर सीमेवरील कोपरशी जंगल परिसरात आज सकाळी पोलीस व नक्षल्यांमध्ये झालेल्या चकमकीत चार जहाल नक्षलवादी ठार झाले. त्यामध्ये एक पुरुष व तीन महिलांचा समावेश आहे. घटनास्थळावरून एस एल आर रायफल, दोन इन्सास रायफल व एक तीनशे तीन रायफल पोलिसांनी जप्त केली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या परिसरात दोन दिवसांपासून केंद्रीय समिती सदस्य सोनू उर्फ भूपती आणि कोसा हे दोघे सदस्यांसह ठाण मांडून बसले होते. पंचवीस ऑगस्ट रोजी छत्तीसगड सीमेवरील कोपरशी घनदाट जंगल परिसरात गट्टा दलम कंपनी क्रमांक दहा व इतर नक्षलवादी बैठकीसाठी एकत्र आले होते. यात काही मोठ्या नेत्यांचा देखील समावेश होता. गडचिरोली पोलीस अधीक्षक निलोत्पल यांना ही गोपनीय माहिती मिळाल्यानंतर त्यांनी अप्पर अधीक्षक एम रमेश यांच्या नेतृत्वात सी सिक्स्टीच्या एकोणवीस आणि सी आर एफच्या तुकड्या नक्षलविरोधी अभियानासाठी रवाना केल्या. कोपरशी परिसरात मागील दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू असल्याने त्या परिसरात पोहोचण्यासाठी पोलीस जवानांना दोन दिवस अत्यंत प्रतिकूल परिस्थितीचा सामना करावा लागला. दरम्यान सत्तावीस ऑगस्ट रोजी पहाटे पाच वाजताच्या सुमारास जंगलात दबा धरून बसलेल्या नक्षलवाद्यांनी पोलिसांच्या दिशेने जोरदार गोळीबार सुरू केला. यावेळी जवानांनी देखील चोख प्रत्युत्तर दिले. ही चकमक आठ तास चालली. चकमकीनंतर परिसरात पोलिसांनी शोध घेतला असता चार नक्षलवाद्यांचे मृतदेह, शस्त्रसाठा व नक्षल साहित्य आढळून आले. यात तीन महिला व एक पुरुषाचा समावेश आहे. सदर भागात उर्वरित माओवाद्यांचा शोध घेण्यासाठी माओवादी विरोधी अभियान सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली.